उन्हाळा म्हटलं की लहान मुलांना पोहण्याची खूप आशा असते. तसंच आरव आणि श्री गेलेले विहिरीमध्ये पोहायला. तर 11:30 ते 1:30 वाजेपर्यंत ते खूप असे पोहले. हाक मारून मारून दमले, पण त्यांना काय ऐकायला आलं नाही. शेवटी मला त्यांच्याकडे जावेच लागले. तोपर्यंत तर काय त्यांचं पोहून झालेलं. छान असे वरती येऊन गप्पा मारत बसलेले. आपण परत येऊयात असं त्यांची चर्चा चाललेली. पोहण्यासाठी त्यांना छान असं साचायला पाणी लावलेलं. त्यासाठी ते त्यांच्या परत त्या पोहण्याचं प्लॅनिंग करत होते. माझ्याबरोबर आलेली आराध्या. तर मी त्यांना सगळ्यांना घेऊन घरी गेले आणि घरी गेल्यानंतर काय सगळे मिळून छान असे वडापावच्या पार्टीला बसले. पोहून पोहून दमलेले आरव आणि श्री छान असे वडापावच्या बेतवर बसले. तर ते आराध्या छान अशी बडबड करत होती. कोणी आणला वडापाव? तर माझ्या आजीने आणला म्हणत होती, लाडक्या बहिणीच्या पैशातून. असं तिने सगळ्यांना छान असं हसवलं. अशी आराध्या सगळ्यांना हसवत असते. आणि पोहून दमलेले आरव आणि श्रीनी छान असा वडापावचा आस्वाद घेतला. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.